महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
उरण तालुक्यातील जासई गावामध्ये थरारक घटना घडली आहे. एका अज्ञात पुरुष व्यक्तीचा खून करून प्लॅस्टिकच्या गोणीमध्ये भरली असल्याची माहिती मिळत आहे. ही गोण जासई गावातील मंगल कार्यालयाच्या शेजारी मिळाल्याने या घटनेची माहिती मिळताच पोलीस हजर होऊन पुढील तपास करीत आहे. जासई गाव हा वर्दळीचा गाव आहे. अनेक परप्रांतीय भाडोत्री या गावामध्ये राहत आहेत. दिवस रात्र गावामध्ये वर्दळ असून सुद्धा अशा प्रकारची घटना झाल्याने गावामध्ये चिंता व्यक्त होते. दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठच्या सुमारास गावातील नागरिकांना ही गोण मिळाली. गोणीमध्ये मृतदेह असल्याचे समजताच पोलिसांना याची माहिती देण्यात आली. घटनास्थळी पोलीस हजर झाले. सुमारे साडेतीन तासानंतर गोण खोलण्यात आली असून गोणीमध्ये पुरुष व्यक्तीचा मृतदेह असल्याचे समोर आले. या मृतदेहाची ओळख अद्याप समजलेली नाही. हा व्यक्ती जासई गावातील भाडोत्री का गावातील रहिवासी का बाहेरून येऊन गावात कुणी गोण फेकली याचा सर्व तपास पोलीस करत आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.